जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणणाऱ्या छगन भुजबळांची नाराजी अजूनही दूर झाली नाहीये. मंत्रिमंडळाच्या शर्यतीतून आपलं नाव बाद झाल्याचं लक्षात येताच त्यांनी अजित पवारांविरुद्ध दंड थोपटल्याचं दिसून आलं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मात्र chhagan bhujbal कौतुक करताना दिसत आहेत. याच संदर्भात भुजबळांनी फडणवीसांची भेटही घेतली आहे. फडणवीसांनी त्यांना काही दिवस थांबा असं म्हटलंय. एकीकडे मंत्रिमंडळात डच्चू दिल्यानं भुजबळ पक्ष सोडणार असल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं छगन भुजबळांचा पत्ता कट का केला हाही प्रश्न अधिक चर्चेला जातोय. छगन भुजबळांना नाशिकमध्येच रोखण्याची खेळी अजितदादांनी का खेळली असावी? याउलट नाशिकमधल्याच माणिकराव कोकाटेंना दमदार खातं देऊन बळ देण्याचा मार्ग अजितदादांनी का निवडला, असेही प्रश्न आता उपस्थित होत आहेत. याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महायुतीचं सरकार स्थापन झालं, बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळाचा विस्तारही झाला, तशी नेत्यांची नाराजीही समोर येऊ लागली. कारण फडणवीस सरकारमध्ये शिंदे आणि अजित पवारांच्या काही नेत्यांना डावलून नव्यांना संधी दिली गेली. यातलंच एक नाव आहे chhagan bhujbal यांचं. कारण मंत्रिपद डावलल्यानंतर भुजबळांनी समर्थकांचा मेळावा घेतला. इतकंच काय तर नागपूरमध्ये अधिवेशन सुरू असताना भुजबळांनी नाशिक गाठलं होतं. आमदार असलेल्या भुजबळांनी कामकाजात सहभागही घेतला नाही. यात नाराज भुजबळांनी वारंवार अजित पवारांसह प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंवर टीका केली. ज्येष्ठ असून आपल्याला का डावललं अशी तक्रार भुजबळांनी वारंवार केली. भुजबळांनी उघडपणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केवळ तीनच नेते निर्णय घेतात, आपण ज्येष्ठ असूनही साधं विचारलं जात नाही अशी नाराजी व्यक्त केली. हे झालं भुजबळांचं. पण अजित पवारांनी भुजबळांना डावलतानाच नाशिकमधल्या नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटेंना चांगलंच बळ दिलंय. नाशिक जिल्ह्यानं महायुतीला चांगला कौल दिला. त्यात अजित पवार गटाला सर्वाधिक 7 आमदार नाशिक जिल्ह्यानं निवडून दिले. त्यामुळे फडणवीस सरकारनं या ठिकाणी 2 कॅबिनेट मंत्रिपदं दादांच्या पक्षाला दिली. अजित पवारांनी यासाठी नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे यांची निवड केली. आदिवासी समाजात 3 वेळा निवडून आलेले नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे हे अनुभवी आणि आक्रमक नेते आहेत. भुजबळांसारख्या नेत्याला मंत्रिपदावरून वगळून अजित पवारांनी माणिकराव कोकाटे यांची कृषी मंत्री म्हणून निवड केली, तर नरहरी झिरवाळ यांची अन्न व औषध खात्याचे मंत्री म्हणून निवड केली. खरं तर झिरवाळ यांना याआधीही अजितदादांनी बळ दिलंय, पण यावेळी chhagan bhujbal यांना डावलून माणिकराव कोकाटेंचा अजितदादांनी का विचार केला असेल ते जाणून घेऊया. कृषी खातं हे राज्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. नाशिकमध्ये या खात्याला अधिक महत्त्व आहे. कांदा, द्राक्ष याबाबत शेतकरी अत्यंत प्रतिक्रियात्मक असतात. भाव पडल्यानंतर वेळोवेळी होणारी आंदोलनं, बाजार समिती लिलाव बंद पाडणं अशी अनेक आंदोलनं सातत्यानं नाशिकमध्ये होतात, ज्याची राज्यात चर्चा होते. याच नाशिकमध्ये अजित पवारांनी माणिकराव कोकाटे यांना या हेवीवेट खात्याची जबाबदारी दिली, ज्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष संघटनेला अधिक बळ मिळू शकेल असा विचार अजित पवार यांनी केल्याचं बोललं जात आहे. एकीकडे chhagan bhujbal आणि माणिकराव कोकाटे यांच्यात अंतर्गत मतभेद असल्याचंही बोललं जात आहे. अनेकदा कोकाटे यांनी भुजबळांवर उघड टीकाही केली होती. यावेळीही मंत्रिपद मिळाल्यानंतर भुजबळांच्या नाराजीवर बोलताना माणिकराव कोकाटेंनी भुजबळांना टोला लगावल्याचं दिसून आलं. ते काय म्हणाले ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया.
ते म्हणाले, प्रत्येक माणसाला मंत्रिमंडळात सामावून घेणं शक्य नाहीये. मंत्रिमंडळाची संख्या मर्यादित आहे. काहींना संधी मागे मिळाली, काहींना संधी आत्ता मिळाली. एकाच व्यक्तीला सारखी सारखी संधी दिली तर बाकीच्यांना कधी मिळणार? अनेक आमदार 5 ते 6 टर्म निवडून आले तरी त्यांना संधी नाहीये. त्यामुळे दुसऱ्यांना संधी मिळाली पाहिजे हा विचारही आपण केला पाहिजे. त्यामुळे भुजबळ तो विचार करतील असं मला वाटतं, असं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे नाशिक जिल्ह्यातील सर्वच आमदारांनी ajit pawar यांच्याकडे chhagan bhujbal यांना मंत्रिपद न देण्याची विनंती केली होती, अशीही माहिती समोर आली आहे. एवढंच नाही तर भुजबळांना मंत्रिपद दिलं गेलं तर नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदार एकाच वेळी राजीनामे देतील अशी घोषणाही या आमदारांकडून करण्यात आली होती, अशी माहिती माध्यमांमध्ये झळकली होती. या सर्व कारणांचा विचार करून ajit pawar यांनी chhagan bhujbal यांना मंत्रिपदाची संधी दिली नाही असं दिसून येत आहे. आता भुजबळ पुढची भूमिका काय घेणार हे पाहावं लागेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.